आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
देवरे अभियांत्रिकीत आविष्कार स्पर्धा एकशे अठ्ठावीस विद्यार्थ्यांचा सहभाग, बारा विद्यार्थी विभागीय फेरीसाठी पात्र. धुळे शहरातील देवपूर विद्यानगरी परिसरात नामांकित शतकोत्तर संस्था श्री शिवाजी विद्या प्रसारक संस्थेचे बापूसाहेब शिवाजीराव देवरे अभियांत्रिकी महाविद्यालयात लोणेरे, जिल्हा रायगड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठाच्या अंतर्गत शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी महाविद्यालय स्तरावरील आविष्कार दोन हजार पंचवीस संशोधन व सादरीकरण स्पर्धेचं आयोजन झालं. विद्यार्थ्यांमध्ये संशोधक वृत्तीस व सादरीकरण कौशल्यास प्रोत्साहन देण्यासाठी इलेक्ट्रॉनिक्स विभागात ही स्पर्धा झाली. या स्पर्धेत विविध विभागातील एकशे अठ्ठावीस विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहभाग नोंदवला. यात humanities, language, commerce, pure science, agriculture आणि इंजिनिअरिंग अँड टेक्नॉलॉजी यांसह सहा विद्याशाखांमधून विद्यार्थ्यांनी संशोधन सादरीकरण केलं. यात विभागीय फेरीसाठी निवड या स्पर्धेतून संकेत देवरे, हर्षद चौधरी, हर्षल देशमुख, रिशिता पाटील, केदार जोशी, वेदांत नासेकर, हिमेश रघुवंशी, दिवेश पाटील, दुर्गेश्वरी पाटील, वेदांत दलात, राजनंदिनी नगराळे आणि ओम चौधरी हे विद्यार्थी पंधरा नोव्हेंबर रोजी नाशिक येथे होणाऱ्या आंतरमहाविद्यालयीन विभागीय स्पर्धेतील सहभागासाठी पात्र ठरले आहेत. महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर हितेंद्र पाटील यांच्या हस्ते स्पर्धेचा शुभारंभ झाला. संस्थेचे अध्यक्ष माजी आमदार कुणालबाबा पाटील, महाविद्यालयाचे अध्यक्ष सुभाषदादा देवरे यांच्या प्रमुख मार्गदर्शनात स्पर्धेचं आयोजन झालं. पारितोषिक वितरण प्रसंगी उद्योजक विलास देवरे उपस्थित होते. परीक्षक म्हणून प्राध्यापक शिवनाथ सिंग, प्राध्यापक नचिकेत पाटील, प्राध्यापक मेधा जोशी, प्राध्यापक संगीता अग्रवाल, प्राध्यापक डॉक्टर संतोष पुरकर, प्राध्यापक भूषण पारेख यांनी काम पाहिले. स्पर्धा समन्वयक प्राध्यापक डॉक्टर विनोद शिंदे, प्राध्यापक संगीता राजपूत यांनी प्रास्ताविक केले. विद्यार्थ्यांना विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर इंद्रभान बोरसे, प्राध्यापक डॉक्टर एस डी सूर्यवंशी, प्राध्यापक डॉक्टर पी एस पाटील, प्राध्यापक डॉक्टर विनोद शिंदे, प्राध्यापक डॉक्टर ए आर मोरे, प्राध्यापक डॉक्टर जितेंद्र व्यास यांचे मार्गदर्शन झाले. विभागीय समन्वयक प्राध्यापक मनीष पाटील, प्राध्यापक पल्लवी साळुंके, प्राध्यापक अभिजित चौधरी, प्राध्यापक योगेश विस्पुते यांनी संयोजन केले.
नमस्कार, माझं नाव राजनंदिनी किरण नगराळे. मी थर्ड इयरची विद्यार्थिनी आहे मेकॅनिकल डिपार्टमेंटमधली आणि आमच्या कॉलेजमध्ये कालच आविष्कार ही प्रोजेक्ट कॉम्पिटिशन कंडक्ट करण्यात आली. सर्वप्रथम प्राचार्य सरांचे आभार की त्यांनी आम्हाला ही अपॉर्च्युनिटी दिली की आम्ही आमचे आयडियाज प्रेझेंट करू शकतो. मी कॉलेज लेवलमध्ये सिलेक्ट झाली असून नेक्स्ट लेवलसाठी क्वालिफाय झालेली आहे. माझा सब्जेक्ट रिदम होता, म्हणजे जे आपलं इंडियातलं शास्त्रीय संगीत आहे त्याच्याबद्दल जे अवेअरनेस क्रिएट व्हावी, त्याचा हेरिटेज सांभाळ जपावा, आपण ती प्रतिष्ठा जपायला पाहिजे, त्याकरिता मी हा प्रोजेक्ट प्रेझेंट केला होता.
माझी आयडिया अशी होती की जे आपलं सा शास्त्रीय संगीत आहे त्याबद्दल लोकांना कळलं पाहिजे, ते आपल्यासाठी कसं आपण त्याचा लाभ घेऊ शकतो, आपण कसं ऐकल्याने ते ऐकल्याने आपल्याला काय फायदे होतात वगैरे, असं सगळं मी माझ्या प्रोजेक्टमध्ये एक्सप्लेन केलं आणि त्यासाठी कॉलेजने ही अपॉर्च्युनिटी दिली, त्याबद्दल धन्यवाद.
Hello, I'm Vedika Acharya.
I am Nandini Wagh.
We are final year students of Computer Department from S S V P S B S D College of Engineering, Dhule. We have participated and have been selected in Avishkar event in which our topic was lipstick recommendation system.
Nowadays मुलींकडे खूप सारे लिपस्टिकचे शेड्स अवेलेबल असतात, पण त्यांना समजत नाही की कोणता ते पिक करायला जे त्यांच्या स्किन टोनला चांगला मॅच होईल. स्किन टोनच नाही, पण जे ते कपडे वेअर करतात त्याचा पण मुली खूप कन्फ्यूज होऊन जातात की मी हा ड्रेस घातला आहे तर मला हा लिपस्टिकचा शेड मॅच होईल की नाही.
लिपस्टिक आपल्या हायलाईट करते फीचर्स आणि आपल्या डेली लाईफमध्ये पण आपला ओव्हरऑल लुक कॉम्प्लिमेंट करते. सो आम्ही लिपस्टिक रेकमेंड करण्यासाठी दोन पॅरामीटर्स यूज केले. पहिला आहे स्किन टोन्स. आम्ही पंधरा स्किन शेड्स घेतले जे खूप लोकांना मॅच करतात. आम्ही त्यांचे स्किन टोन्स डिटेक्ट करतो आणि त्यांना लिपस्टिक रेकमेंड करतो. आणि दुसरा ऑप्शन आहे क्लोथ्स, जिकडे तुम्ही तुमच्या क्लोथ्सचा कुठलाही कलर सिलेक्ट करू शकता आणि आम्ही त्याच्या बेसवरती तुम्हाला लिपस्टिक्स रेकमेंड करतो.
आमची साईट बेसिकली दोन टाईपने वर्क करते. जर तुम्हाला तुमचा स्किन टोन माहीत असेल तर तुम्ही तिकडे जा, मॅन्युअली सिलेक्ट करा की तुमचा हा स्किन टोन आहे. आम्ही त्याला सजेस्ट करू की कोणते शेड्स तुम्हाला मॅच होतील. अदरवाईज जर तुम्हाला माहीत नसेल, तुम्ही साईट व्हिजिट करा, कॅमेरा ऑप्शन असेल तिथं, तिथं जाऊन ते ओपन केल्यानंतर आम्ही तुमचे स्किन टोन डिटेक्ट करू. युजली आम्ही फोरहेड, चिक्सवरचे पार्ट्सला डिटेक्ट करतो, जो की आमच्या डेटाबेसमध्ये ऑलरेडी स्टोअर स्किन टोन जो आहे त्याचा तुमचा कोणता क्लोजेस्ट मॅच होतो ते आम्ही तुम्हाला सांगून त्यावर लिपस्टिकचे शेड सजेस्ट करू. आणि दुसरा एक आहे की तुम्ही कपड्यांवरनं, आता समजा तुम्ही ब्ल्यू कलरचा ड्रेस वेअर करता तर तुम्हाला समजणार, म्हणजे खूप कन्फ्युजन होऊन जाईल की कोणता शेड परफेक्टली मॅच होईल. तुम्ही जा तिकडं, सजेस्ट करा की ब्ल्यू कलरचा ड्रेस आहे तुमचा, आम्ही सजेस्ट करू की कोणते सारे ऑप्शन्स तुमच्या ड्रेसला मॅच होतील.
Hello everyone, I am Sakshi Thorat from final year computer from S S V P S B S Deore College of Engineering, Dhule. So I have participated and selected in Avishkar competition. So the topic was organ donation system. दरवर्षी अ, यो वेळेत ऑर्गन न मिळाल्यामुळे किंवा जे काही लॅक ऑफ कॉर्डिनेशन आहे बिटवीन हॉस्पिटल, पेशंट आणि जे काही डोनर आहे, त्याच्यामुळे अनेक पेशंटची डेथ होते. तर आमचं सिस्टम जे काही आहे ते डोनर फाइंड आउट करणार. जसं की एखाद्या पेशंटमध्ये, एखाद्या हॉस्पिटलमध्ये जर पेशंट खूप सिरियस असेल तर त्या पेशंटची इन्फॉर्मेशन आहे, जर त्याला ऑर्गन डोनेट करायचं असेल तर जी काही इन्फॉर्मेशन आहे ती त्या सिस्टमवरती टाकली जाते. तर जसं की त्याचा ब्लड ग्रुप काय आहे, त्याला कोणतं ऑर्गन डोनेट करायचं आहे, लोकेशन काय आहे, ही सगळी इन्फॉर्मेशन त्या सिस्टमवरती टाकली गेल्यानंतर सिस्टम मॅचिंग फाइंड आउट करतं. ऑलरेडी जी काही पेशंटची लिस्ट ओव्हर असते, सो मॅच फाइंड आउट करतं बेस ऑन जो काही डेटा आहे त्याच्या बेसिसवरती. मॅचिंग फाइंड आउट झाल्यानंतर आमचं सिस्टम त्या दोघांमधलं डिस्टन्स देखील कॅल्क्युलेट करतं. जसं की कुठून ऑर्गन डोनेट करणार आहे. सो डिस्टन्स कॅल्क्युलेट केला जातो with by using the Google Maps. Okay, distance calculate करतं. त्यानंतर सिस्टम ट्रान्सपोर्टेशनच्या वेगवेगळ्या मेथड्स पण सजेस्ट करतं, जसं की एअर ॲम्ब्युलन्स आहे, ॲम्ब्युलन्स आहे, ग्रीन कॉरिडॉर मेथड्स, या सगळ्या मेथड्स देखील सजेस्ट करतं. आणि आमचं सिस्टम असंही सजेस्ट करणार की फाईव्ह अवर्स रिमेनिंग आहे ऑर्गन एक्सपायर होण्यासाठी, म्हणजे एक्सपायरी टाईम देखील सजेस्ट करतो. So green corridor method suggest करतो. ही एक खूप फास्टेस्ट ऑर्गन ट्रान्सप्लांट करण्याची मेथड आहे. जसं की दोन हजार बावीसमध्ये पुणे ते मुंबई दीडशे किलोमीटर ऑर्गन हा ट्रान्सप्लांट केला गेला होता फक्त नव्वद मिनिटांमध्ये. सो अशा पद्धतीने सिस्टम मेथड्स देखील सजेस्ट करतं आणि मॅचिंग फाइंड आउट झाल्यानंतर सिस्टम जे अलर्ट सेंड केला जातं, जे काही हॉस्पिटल्स आहेत त्यांना अलर्ट सेंड करतं की तुमच्याकडे एवढा वेळ आहे, या वेळेमध्ये तुम्ही ऑर्गन ट्रान्सप्लांट करू शकता. अशा पद्धतीने हे सिस्टम वर्क करतं आणि विदाऊट परमिशन आपण कोणाचंही ऑर्गन डोनेट करू शकत नाही. सो हे सगळं लिगली होणार आणि ही सर्व जी काही प्रोसेस आहे ते एका लॉगमध्ये स्टोअर केली जाते. सो अशा पद्धतीने आमचं सिस्टम वर्क करणार. So thank you.
I am studying at studying at S S V P S S B S Deore College of Engineering, Dhule. तर बेसिकली त्याच्यामध्ये माझा आयडिया होता की technology against the fake M A C P claims. त्याचं डोमेन होतं मॅनेजमेंट, कॉमर्स अँड लॉ. तर त्याच्यामध्ये बेसिकली असं होतं, गव्हर्नमेंटने एम ए सी पीचे जे क्लेम्स होते, ॲक्सिडेंट क्लेम्स इन्शुरन्स कंपनीच्या अगेन्स्टचे, ते इझी करायसाठी एम ए सी पीला इंट्रोड्यूस केलं होतं. बट त्याचे डिसॲडव्हान्टेज असा झाला आहे खूप मोठा की खूप लोक त्याच्यामुळे फेक डॉक्युमेंट्स किंवा मग डॉक्टर मॅनिप्युलेशन, व्हेकल मॅनिप्युलेशन असं वेगवेगळे टाईप्सचे मॅनिप्युलेशन करायला लागले आणि अ, त्यामुळे असा प्रॉब्लेम व्हायला लागला की कंपनीचे लॉस व्हायला लागलं आणि म्हणजे ज्यांना कंपनी काही देणं लागत नाही आहे तरी अ, त्याला अ, पैसे मिळत होते त्या फेक ॲक्सिडेंट जरी झाला नसला तरी. तर मग याच्या अगेन्स्ट टेक्नॉलॉजी कसं काम करू शकते आपण सगळीच, याच्यासाठी माझं सोल्युशन असं होतं की जी सगळी वेगवेगळी सिस्टीम आहे, वेगवेगळ्या ठिकाणी काम करते, याला आपण एका ठिकाणी कुठे इंटिग्रेट केलं, अ, त्याच्यामध्ये आधार वगैरे, आधार कार्ड वगैरे, अ, प्रत्येक केसला काही क्यू आर्स वगैरे देऊन जर आपण काही स्ट्रिक्ट असे रूल्स लावले, काही टेक्नॉलॉजी बेसिकली रेस्ट्रिक्शन्स आणतेच बऱ्याच अ, जे चिटिंग होते त्याला, तर त्याच्यामध्ये टेक्नॉलॉजी एक अ, खूप चांगला हे करू शकते. आणि त्याचा एक ॲडव्हान्टेज अजून असा पण आहे की अ, जे ज्यांचं ॲक्च्युअल जेन्युअन क्लेम आहे त्यांना कोर्ट म्हणजे खूप अ, दिवस त्यांची कोर्टमध्ये केस नाही चालतात, त्यांना फास्टली सगळं इव्हिडन्स वगैरे हेल्थ सगळं त्यांना लवकरात लवकर त्या ठिकाणी जस्टिस मिळू शकते. यासाठी अ, मला काही ॲडव्होकेट्सने पण गाईड केलं होतं आणि कॉलेजमधून मला आमचे H O D I S Borse सरांनी गाईड केलं होतं, मनेश पाटील सरांनी गाईड केलं होतं, कॉम्पिटिशनमध्ये पार्ट घ्यायला सरांनी खूप मोटिवेट केलं होतं. Thank you.